नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी अशी फ्लॉवर बटाटा आणि टोमॅटोची रस्सा भाजी दाखवणार आहे. अगदी सुटसुटीत अशी आहे, खूपच कमी साहित्यामध्ये बनली आहे, पण टेस्ट अगदी लाजवाब अशी आहे. पारंपरिक रेसिपी आहे, त्याचबरोबर ह्यामध्ये कांदा लसूणसुद्धा आपण वापरलेला नाही आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी मी इथे अर्धा किलो फ्लॉवर घेतला आहे आणि त्याचे तुम्ही बघाल मीडियम साईजचे तुकडे करून घेतले आहेत. एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि बटाटे आपण सालं काढून त्याचे तुकडे करून घेतले. आता ह्यासाठी आपल्याला इथे अर्धा वाटी ओलं खोबरं आपण घेतलं आहे, 1 चमचा जिरं, 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं. हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं आहे. तर आता तुम्ही बघाल आपण पाणी घालून हे अगदी गंधासारखं बारीक असं वाटून घेतलं आहे. तर हे वाटण जे आहे हे अगदी गंधासारखं बारीक असं झालं पाहिजे. तर आता आपली सगळी तयारी झाली आहे. फ्लावर मी पाण्यामध्ये घालून ठेवला होता, बटाटे काळे पडू नयेत म्हणून सुद्धा पाण्यात घातले होते. अगदी थोडक्यात साहित्यामध्ये आपली आजची ही चविष्ट अशी भाजी तयार होणार आहे. तर सर्वात आधी आपण फोडणी घालायची आहे. तर मी ह्यासाठी तेल घातले. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिंग घातले. फोडणी जी आहे ही खूपच खमंग अशी झाली पाहिजे, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यामध्ये फोडणी तुम्ही घाला. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलाय आणि आता ह्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. ह्या भाजीमध्ये तिखटपणासाठी आपण लाल तिखट मिरची पावडर न घालता आपण फक्त हिरव्या मिरचीवरतीच ही भाजी जी आहे ती करणार आहोत. बऱ्याच वेळेला श्रावणातही असं होतं की काही सणवार असतात किंवा घरी पूजा असते, गणपतीसाठी आपल्याला बऱ्याच वेळेला नैवेद्यासाठी आपण कांदा लसूण विरहित अशा भाज्या बघतच असतो. तर आजची ही भाजी तुमच्या ह्या लिस्टमध्ये एक ॲड होणार आहे. तर आता हे व्यवस्थित परतवून घेतले आपण आणि त्यानंतर झाकण ठेवून ह्याला एक वाफ काढून घेऊया. 3-4 मिनटं झाली आहेत. आहा हा, मस्त असा ह्याचा फ्लावरचा सुगंध जो आहे तो यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला सांगू का, ही भाजी केल्यानंतर ह्या भाजीचा जो सुवास आहे ना, ह्या भाजीच्या सुवासानेच अगदी गरमागरम असा भात आणि त्यासोबत जर ही भाजी असेल तर मला तर नेहमी 4 घास जास्तच जातात. तर तुम्हीसुद्धा ही नक्कीच ट्राय करून बघा. तर आता ह्यामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे तर ह्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. आता आपण ह्यावरती झाकण ठेवून बटाटा जो आहे तो आपल्याला 80% कुक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आता ही भाजी जी आहे ती खूप फिकी अशी वाटत असेल, पण ह्यामध्ये आपण वाटण घातल्यानंतर मिरचीचा जो छान स्वाद आहे तो ह्या भाजीला तिखटपणा देणार आहे. तर आता इथे जवळजवळ 7 ते 10 मिनटं आपली इथे झाली आहेत, भाजीला छान वाफ आलेली आहे. तर आपण झाकण काढून घेऊया आणि आता भाजीमध्ये आपण तयार करून घेतलेलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ते आपल्याला घालायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आपला बटाटा जो आहे तो इथे 80% कुक झालेला आहे. मसाल्यांमध्ये म्हणजे जे वाटण घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक 5 मिनटं मसाल्यामध्ये म्हणजे वाटणामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणून तो आपण फक्त 80%च बटाटा कुक करून घेतला आहे. तर यामध्ये आता वाटण घालून आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या खोबरं जे आपण इथे वापरलेलं आहे ओलं खोबरं, ह्या ओल्या खोबऱ्याचा जो गोडवा आहे तो सुद्धा ह्या भाजीला येतो. माझी आजी जी आहे ती ही खूपच अप्रतिम अशी भाजी बनवायची आणि ह्या भाजीमध्ये खूप जास्त तिखट, तुम्ही बघाल आंबट, हे सगळ्या चवी नाही आहेत. तर ही भाजी जी आहे ती अगदी सुरमट अशी झाली पाहिजे असं ती म्हणायची. तर हा जो तिचा शब्द आहे त्याचा अर्थ असा आहे की खूप तिखट किंवा आंबट अशी ह्या भाजीची चव नसून अगदी माइल्ड अशी हिची चव असते, पण त्याचा जो स्वाद आहे तो मात्र आहा अगदी अप्रतिम असा असतो. तर तुम्ही ही नक्की करून बघा. नारळाच्या ह्या आपण वाटपामुळे ह्यामध्ये एक गोडवासुद्धा भाजीला येतो. आपली भाजी जी आहे ती छान तयार झाली आहे. आता हल्ली हल्ली हॉटेलमध्ये जी तुम्ही थाई करी खाता ना, अगदी तसंच मला ह्या भाजी खाल्ल्यानंतरचा फील येतो. पण ही भाजी मात्र आपली पारंपरिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे ती नक्की करून बघा. वेगवेगळ्या सणावाराला तुम्हाला ही भाजी तुम्ही नक्कीच करू शकता.
तर अशाच
वेगवेगळ्या कांदा लसूण विरहित वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी दाखवलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर त्यासुद्धा जर तुम्ही बघितल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा. तर आपली आजची ही साधी सोपी अशी भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. गरमागरम भातासोबत किंवा अगदी चपातीसोबतसुद्धा अप्रतिम अशी लागते. चला तर मग पुन्हा आपण भेटूया अशाच एका सोप्या आणि सहज अशा बनणाऱ्या पारंपरिक रेसिपीसोबत.